Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. ढोले पाटील स्कुल फाär एक्सलेन्समध्ये विद्यार्थ्यांनी उत्साह आणि शिस्तीने आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला. यावेळी विद्यार्थ्यांनी ध्यानधारणा केली, नवीन आसने शिकली आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे दैनंदिन जीवनात योगाचा सखोल उद्देश समजून घेतला. योगाला दैनंदिन सवय बनवण्याच्या महत्त्वावर मौल्यवान अंतर्दृष्टी सामायिक केली आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या घरात आणि समुदायांमध्ये कल्याणाचे राजदूत बनण्यास प्रोत्साहित केले. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना संस्थेचे अध्यक्ष सागर ढोले पाटील म्हणाले, आम्ही केवळ मनच नव्हे तर हृदय आणि आत्म्याचेही संगोपन करण्यावर विश्वास ठेवतो. एक अशी पिढी निर्माण करतो जी सुसंवाद, आरोग्य आणि समग्र कल्याणाला महत्त्व देते, अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार सागर बोधगिरे यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.